एका गावामध्ये गोविंद शेठ नावाचा सावकार राहत होता. तो गावातील शेतकऱ्यांना पैसे व्याजाने द्यायचा. गरीब शेतकरी गरजेमुळे गोविंद शेठकडून पैसे कर्जाने घ्यायचे. पण गोविंद शेठ मात्र त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा व्याज लावून त्यांना लुबाडत असे. शिवाय गोविंद शेठ खूप कंजूस होता. त्याच्या हातून एक पैसाही सुटत नव्हता. गोविंद शेठला एक मुलगा होता. त्याचे नाव श्याम होते. श्याम शहरात जाऊन आधुनिक शेती करण्याचे शिक्षण घेऊन आला होता. त्याला गावात नव्या पद्धतीने शेती करायची होती. त्यासाठी त्याने गावातील काही तरुण मित्रांना सोबत घेतले होते. त्या तरुण बेरोजगार मित्रांना सुद्धा रोजगार मिळणार होता म्हणून ते सुद्धा कष्ट करायला तयार होते. गोविंद शेठला आपल्या मुलाने आपली सावकारी करण्याचा व्यवसाय सांभाळावा असे वाटत होते. तो श्यामच्या शेती व्यवसाय करण्याच्या विरोधात होता. त्यामुळे श्याम त्याच्या वडिलांकडे पैसे मागत नव्हता. पण आधुनिक शेती करण्यासाठी त्याला भांडवलाची गरज होती. ते भांडवल आणायचं कुठून हा विचार करत होता आणि तेवढ्यात श्यामला एक युक्ती सुचली. एके दिवशी श्याम त्याच्या वडिलांकडे गेला आणि म्हणाला, बाबा, मला शेती करायची आहे. त्याचे वडील म्हणजेच गोविंद शेठ श्यामला म्हणाला, अरे श्याम, काय त्या शेतीच्या मागे लागला आहेस? सोड तो नाद आणि माझा व्याजाने पैसे देण्याचा व्यवसाय आता तू सांभाळ. आता माझंही वय झालं आहे. तेव्हा श्याम म्हणतो, मला तुमचा व्यवसाय नाही करायचा. गरीब शेतकरी त्यांच्या गरजेपोटी तुमच्याकडून कर्ज घेतात आणि तुम्ही मात्र त्यांना वाटल ते व्याज लावून लुबाडता. मला नको तुमचा पापाचा पैसा. तुमचा पैसा गरिबाचे अश्रू गाळतो आहे. हा पैसा रडतो आहे हे मी सिद्ध करू शकतो. तेव्हा गोविंद शेठ श्यामला रागाने म्हणाला, बापाशी असं बोलतात का? तुला शहरात शिकायला पाठवलं ते चुकलंच माझं. श्याम म्हणतो, जे झालं ते झालं. आज तुमचा पापाचा पैसा रडतोय हे मी तुम्हाला आता सिद्ध करून दाखवू शकतो. गोविंद शेठच्या मनात शंका आली. त्याने तिजोरी उघडली. त्यातलं एक नाणं घेतलं आणि श्यामला दाखवत म्हणाला, हे बघ, काही रडत नाहीये हे नाणं. श्यामने ते नाणं स्वतःच्या हातात घेतलं आणि मूठ धरून ते दाबलं तर ते नाणं रडू लागलं. श्याम गोविंद शेठला ते दाखवत म्हणाला, हे बघा, हा पैसा रडणारा आहे. त्या नाण्याला रडताना बघून गोविंद शेठ घाबरला आणि त्याला चक्कर येऊ लागली. तो पडणार तोपर्यंत श्यामने गोविंद शेठला सावरलं आणि त्याच्या तोंडावर पाणी शिंपडलं.
थोड्या वेळाने गोविंद शेठ शुद्धीवर आला आणि श्यामला विचारले, ते नाणं अजून रडत आहे का? श्याम म्हणाला, नाही, आता रडायचं थांबलं आहे. पण हा पैसा असाच पडून राहिला, कोणाच्या चांगल्या कामी नाही आला तर असंच रडत राहील. त्यावर गोविंद शेठ म्हणाला, ठीक आहे, आपण याला चांगल्या कामासाठी वापरू. तू सांग, कुठे वापरायचा? श्याम म्हणाला, मी आणि गावातील काही तरुण मित्रमंडळी आधुनिक शेती करायचा विचार करत आहोत. तेही चांगलेच काम आहे. त्यासाठी द्याल का पैसे? गोविंद शेठने तिजोरी उघडली आणि म्हणाला, तुला पाहिजे तितके घेऊ शकतोस. श्यामने तिजोरीतील थोडे पैसे काढले. त्यानंतर श्यामने आणि त्याच्या मित्रांनी हळूहळू आधुनिक शेती व्यवसाय करण्यास सुरुवात केली. सोबत दूध विक्री केंद्र आणि कुक्कुटपालन व्यवसाय सुद्धा सुरू केला. त्यांच्या कष्टाने आणि सातत्याने काही काळातच त्यांचा व्यवसाय चांगला चालू लागला. त्या व्यवसायातून थोडा पैसा जमा झाल्यावर एके दिवशी श्याम त्याच्या वडिलांकडे आला आणि म्हणाला, हे घ्या बाबा, तुम्ही मला दिलेले पैसे आणि व्याज सुद्धा. गोविंद शेठ म्हणाला, अरे पण मी तुला कर्जाने पैसे दिलेच नव्हते, ते तर पैसा रडत होता म्हणून दिले होते. श्याम म्हणाला, बाबा, त्या दिवशी पैसा रडत नव्हता. मी फक्त थोडीशी हातचलाखी केली होती, तुम्ही मला व्यवसायाला पैसे द्यावे म्हणून. गोविंद शेठ आश्चर्याने म्हणाला, कसली हातचलाखी? श्याम समजावत म्हणाला, बाबा, त्या दिवशी मी येताना माझ्या कानाच्या मागे पाण्यात भिजलेला कापसाचा गोळा घेऊन आलो होतो. तुम्ही जेव्हा नाणं माझ्या हातात दिलं तेव्हा तुमच्या नकळत तो ओला गोळा आणि नाणं मी मुठीत धरलं आणि दाबलं होतं. म्हणून ते पाणी निघालं होतं, ज्याला तुम्ही नाण्याचं रडणं समजला होता. मला क्षमा करा. तेव्हा गोविंद शेठ सगळं काही समजला आणि तो श्यामला म्हणाला, अरे श्याम, असू दे. यामुळे माझे डोळे उघडले. घरात पडून राहणारा, कोणाच्या कामात न येणारा पैसा हा रडणाराच पैसा असतो. तू प्रामाणिकपणे कष्टाने कमावलेला पैसा खरा हसणारा पैसा आहे. गोविंद शेठला त्याची चूक कळाली आणि दोघेही आनंदाने राहू लागले. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की पैसा हे साधन आहे. तो घरात पडून राहण्यापेक्षा उपयोगात आणला पाहिजे, तरच त्याचे मूल्य वाढते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.